नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा आणि इमानदारीने जगा. खोट्यांचा बाजार मांडू नका, कारण खोट्यांची देव साथ कधीच देत नाही. ते म्हणतात ना, देव खऱ्याला काही देव ना न देव साथ नक्की देतो, पण देव खोट्याला सगळं काही देतो पण साथ कधीच देत नाही. त्यामुळे सत्याची साथ सोडू नका. तर चला, काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, क्लिअर करणार आहे. काही खोट्यांचा बाजार मांडणाऱ्या लोकांचे ओरिजिनल चेहरे तुमच्या समोर आणणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला एक मेसेज वाचून दाखवणार आहे, जे की माझ्या मानलेल्या बहिणीसोबत चॅटिंग झालेली होती माझी इंस्टाग्रामवर. तर त्या चॅटिंगमध्ये शेवट शेवट मॅडमनी काय बोललेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, वाचून दाखवते. आणि इथं जमलं तर स्क्रीनशॉट पण लावून देईल, कारण लोकांना आहे ना जीव जरी काटून दिलं तरी विश्वास बसत नाही. आणि मला काही हौस नाही आहे, पण तरीही मला ना विलाज हे पुरावे असले द्यावा लागतात, कारण सुरुवात पुढच्या व्यक्तीने केली. आता मला एक गोष्ट सांगा, ज्यावेळेस आमचे इंस्टाग्रामवर भांडणं झाले होते, विषय तिथंच क्लोज झाला होता, सोशल मीडियावर यायची काय गरज होती? यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर मी फक्त एक अशी लाईव्ह घेतली होती, कारण मला विषय पूर्ण क्लोज करायचा होता की त्यात माझ्या मानलेल्या नात्यांनी मला धोका दिलं. मग हिला मिरची लागायचं काय काम होतं सांगा बरं माझ्या मानलेल्या बहिणीला. आता हिला मिरची लागली तर हिने एक लाईव्ह घेतली, त्यानंतर एक व्हिडिओ टाकला, कम्युनिटी टाकली, शॉर्ट व्हिडिओ टाकला, इथपर्यंत ठीक होतं. मग तिला दिसायला लागली डॉलरची हाव, त्यामुळे तिने कंटिन्यू केलं, अरे हिच्या नावावर तर लयच यायला लागले राव. त्याच्यामुळे ती एवढी हपापली, एवढी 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 की तिला वाटलं की बस आता जेवढे छापता येईल तेवढे हिच्या नावावर डॉलर छापायचे. आणि सुरुवातीपासून हिचा प्लॅनच होता माझ्या नावावर डॉलर छापायचे. आणि तुझा खोट्याचा बाजार जास्त दिवस चालणार नाही आहे मॅडम, त्यामुळे जरा सतर्क राहा, सावधान राहा, जास्त पंख येऊ देऊन असे उडू नका वर. तर एक मेसेज वाचून दाखवते, चला. परत म्हणणार ही काय बडबड करते, तर थोडं समजलं पण पाहिजे तुम्हाला मी काय बोलते, कारण सध्या मी ह्या नुसते व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओकडे लक्ष द्यायला रिकामी नाही आहे. ह्या बाईच्या घरी कसं आहे ना, हिला जन्म दिलेल्या आईला हिने नोकरानी बनवून ठेवलेलं आहे. आई आहेच लेकरांची गाण धुवायला, आंघोळ धुवायला, लेकरं सांभाळायला, धुणं भांडे झाडू फरशी स्वयंपाक करायला. आणि ही काय बाई उठली सुटली की कम्युनिटी टाकू दे, उठली सुटली की शॉर्ट व्हिडिओ टाकू दे, उठली सुटली की व्हिडिओ टाकू दे, लाईव्ह घेऊ दे, रोज हिचा धंदा थांबत नाही, कारण हिचा यूट्यूबशिवाय पोट भरत नाही. आम्ही काय कष्ट करून खाणारे माणसं आहे, ही कष्ट करण्याचा दिखावा करते. सुरुवातीला हा कोणाची तरी मी कमेंट बघितली होती, म्हणे हिचा यूट्यूबवरचा बाजार उठायला लागला, त्यामुळे आता हिच्याजवळ पर्याय नव्हता आणि हिने एक ठरवलं की कष्ट करून लोकांना दाखवायचं, मग लोक भावूक होतात ना, भावनिक होतात, त्याच्यामुळे मग हिने कष्ट दिखावा हा एक टॉपिक निवडला. हिच्याजवळ ना डॉलर कमवण्यासाठी अनगिनत टॉपिक आहेत, ही मरून जाईन पण हिचे टॉपिक संपणार नाहीत. तर चला हा मेसेज वाचून दाखवते, त्याच्यानंतर बोलते बाकीचं मी.
तर मॅडम मला म्हणत होत्या लास्ट टाईमला, हा किरणचा मोबाईल आहे बरं का, नाही तर परत म्हणणार माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे. तर शिंदे साहेबांचे आले होते, चल चल मंदिरात नेतो तुला, म्हणलं थांबा पहिले मला व्हिडिओ बनवायचे आहे. तर मी एक मेसेज वाचून दाखवते बघा. मॅडम म्हणतात सल्ला घ्यायचा असेल तर घे, नाहीतर सोडून दे. इथं स्क्रीनशॉट लावून देईल. सल्ला घ्यायचा असेल तर घे, नाहीतर सोडून दे. माझे यूट्यूबचे सर्व व्हिडिओ आणि इन्स्टाचे व्हिडिओ प्लीज डिलीट करून टाक. हां, त्याच्यानंतर काय म्हणते, अजून एक महत्त्वाचा सल्ला, तू कायदेशीर मदत घे, परंतु यूट्यूबवरच्या कोणाशीही मदत करू नको. मागू नको म्हणायचं होतं का तुला? हां, तसं तू बोलण्याला आहेच म्हणा डोक्यामध्ये थोडीशी क्रॅक. तर असू दे, यूट्यूबवरची काय म्हणते सल्ला, तू कायदेशीर मदत घे, परंतु यूट्यूबवरच्या कोणाशीही मदत करू नको. बरं ठीक आहे बाई, मदत नाही घेत मी, हां, करू नाही करत, मदत नाही करत, करू नको. इथे फक्त रेकॉर्डिंग आणि स्क्रीनशॉटचा गेम खेळला जातो, त्यानंतर तुला खूप पश्चाताप होणार, त्यामुळे विचारपूर्वक मदत घे, बाकी तुझी इच्छा. पुढच्या आयुष्य काय लिहिते बाई, पुढच्या आयुष्य सुखाने जाऊ, स्वामी चरणी प्रार्थना. बरं ठीक आहे, तू आधी तर सगळ्या गोष्टी चुकीच्या बोलली, त्याच्यानंतर शेवटला पुढचं आयुष्य सुखाने जाऊ स्वामी चरणी प्रार्थना हे टाकून एक चांगल्यापणाचा ढोंग पण तू याच्यामध्ये दाखवलेला आहे. बरोबर आहे ना, तुला लोकांनी वाईट नाही बोलले पाहिजे. किती झालं तरी दुसरे वाईट, पण ही लय शहाणी. तर आता हिचं म्हणणं आहे की तू सगळं कर, कायदेशीर कारवाई कर, माझ्यावर काय करायचं आहे कर, पण यूट्यूबवरच्या लोकांची मदत घेऊ नको. आणि लोकांचे नावं पण काय आहेत, माधुरीताई, जसं की अजून आहेत बरेच आहेत यूट्यूबवर ताई ज्यांच्याकडे मी माझी प्रॉब्लेम सांगितलं तेव्हा त्यांनी मदत केली, तर त्या ताईची मदत नको घेऊ हे हिचं म्हणणं होतं. तर मला एक गोष्ट सांगा, हिनी त्याच्यामध्ये एक ॲड केला आहे मदत न घेण्याचं कारण, कारण इथं स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंगचा जमाना आहे, नंतर हे त्रास देतात वगैरे. कुठं गेली ती स्क्रीनशॉट? बरं असू द्या, एवढे स्क्रीनशॉट होते माझ्याकडे तेवढे मी दाखवते तुम्हाला. तर तिचं म्हणणं असं आहे की स्क्रीनशॉट वगैरे रेकॉर्डिंग वगैरेचा जमाना आहे आणि तू मदत घेऊ नको, काय हवे तर कायदेशीर कर. आता हिला माहिती आहे कायदा किती, म्हणजे कायदेशीर कोणत्या गोष्टी करायचं म्हणल्या तर किती धावपळ होते, किती जीव जातो, पैसा पाणी खर्च होतो, टाईम वेस्ट होते, एनर्जी वेस्ट होते आणि बरेच राडे असतात. कायदेशीर कोणत्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर सोप्या नसतात, ठीक आहे, जरी आपण खरे असलो तरी पण लय जीवाचे हाल होतात कायदेशीर कोणत्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर. तर हिला माहिती होतं ही कायदेशीर काही करू शकणार नाही कोणाचा सपोर्ट भेटल्याशिवाय. हां बरोबर आहे ना, एकटं माणूस कुठं कुठं धावणार आहे तुम्हीच सांगा. तर मी माधुरीताईची मदत घेतली. माधुरीताईची मदत घेतल्यानंतर हिच्या जी खालून मिरची लागलेली आहे ना हिला, तर त्याच्यामुळे एवढे सगळे राडे झालेले आहेत. कारण हिचा एकच टार्गेट होता की सगळं कर पण माधुरीताईची मदत घेऊ नको, आणि मी तेच केलं जे तिला आवडत नव्हतं, त्याच्यामुळे ती एवढी पेटली पेटली तर पेटली, तिला डॉलर बी दिसायला लागले म्हणून माझ्या नावावर डॉलर छापले. बरं असू द्या, आता ही हिचा एक ओरिजिनल चेहरा मला तुम्ही सांगा, हिचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का? हम करे तो प्यार और दुसरा करे तो लफडा. आता ही म्हणते स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंगचा जमाना आहे. बरं ठीक आहे, चल, मला पुढची व्यक्ती धोका देईल, म्हणजे माधुरीताई धोका देईल, स्क्रीनशॉट करल माझा किंवा ते काय म्हणतात रेकॉर्डिंग वगैरे करून मला धोका देऊ शकते माधुरीताई, असं हिचं म्हणणं होतं. स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंगचा जमाना आहे. मग ही काय करते? पॉईंट टू बी नोटेड, ही काय करते मला सांगा, नक्की कमेंट करा बरं का. याचे कमेंट पण मी जास्त ऑन नाही ठेवणार, कारण हगरीचे चमचे येऊन इथं हाकतात आणि ते मला अजिबात पसंत नाही आहे माझं चॅनल घाण करायला, त्याच्यामुळे मी कमेंट ऑफ ठेवते. शक्यतो अर्धा तास किंवा 15 मिनटं मी कमेंट ऑन ठेवीन. तर पटापटा कमेंट करा आणि मला सांगा की ही म्हणते स्क्रीनशॉटचा आणि रेकॉर्डिंगचा जमाना आहे, तर मग ही काय करते? हिनी माझे सगळे स्क्रीनशॉट घेऊन ठेवले, माझे सगळे रेकॉर्डिंग करून ठेवले. हिचा तर एकही स्क्रीनशॉट नाही, एकही रेकॉर्डिंग नाही. हा बाबा, 8 दिवसापूर्वी जे बोलणं झालं होतं मोबाईलवर ते तेवढं आहे स्क्रीनशॉट, तर तेवढं मी तुम्हाला वाचून दाखवून राहिली. मग मला सांगा, हम करे तो काय म्हणतात, तुम करे तो रासलीला और हम करे तो कॅरेक्टर ढिला, असं कुठं असतं का मॅडम? म्हणजे तू ज्या चुका स्वतः करतेस त्या दुसऱ्यांवर लोटतेस. तू किती लपडे केलंस हे बघ आधी, नंतर तू दुसऱ्यांना नाव ठेव कोण किती लपडे करते. तू किती क्रिमिनल आहेस ते बघ आधी. मला ते क्रिमिनल म्हणता येत नाही बरं का, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण म्हणली तर त्याच्यात बी कमेंट करायला लागले लोक. बरं हिला पण कुठं स्पष्ट बोलता येतं एवढं? हे असले झंझटमध्ये मी पडत नाही, तर मला तसल्या गोष्टी बोलत्या पण येत नाही. गुन्हेगार, हां, क्रिमिनलला गुन्हेगार म्हणतात, समजून घ्या थोडंसं. तर गुन्हेगार ही दुसऱ्यांना गुन्हेगार म्हणते, ही किती गुन्हेगार आहे, हिनी किती गुन्हे केले आहे, हिच्यावर किती गुन्हे दाखल आहेत ते बघावा, हिच्यावर किती केसेस आहेत ते बघावा आधी. हिच्या त्या वासमाऱ्यावर, वासमाऱ्या हिचा नवरा, तर या वासमाऱ्यावर किती गुन्हे आहेत, तो तर पार हाफ मर्डरच्या केसमध्ये जाऊन आलेला आहे, तरी ही म्हणते माझीच लाल. म्हणजे मी जे म्हणल ते खरं आणि दुसरे म्हणतील ते खोटं. आता ही म्हणते मला यूट्यूबवरच्या लोकांना काय येड्यात काढते, असं भावूक करते, मला कोणी नाही म्हणून हे म्हणजे मला कोणी नाही म्हणून एक सहानुभूती मिळवते, असं हिचं म्हणणं आहे. बरं ठीक आहे, तू काय करतेस बाई? तू तर तुझे लेकरं घेऊ घेऊ ते कंटेंटसाठी पैदा केलेले लेकरं घेऊ घेऊ तू सहानुभूती मिळवतेस, मग तू किती योग्य आहेस? जे तू केलीस तेच मी करत आहे किंवा केलं असेल किंवा माझ्याकडून एक प्रकारे चुका झाल्या असेल आणि या गोष्टीला मी चुकाच म्हणणार, कारण जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल क्रिएट केलेलं आहे ना मित्रांनो, तर यूट्यूब चॅनल मी दुसऱ्यांच्या थ्रू क्रिएट केलेला होता, हिच्या नाही. हां, फक्त काही काही सेटिंग अशा होत्या ज्या मला समजत नव्हत्या, तर त्या मी विचारत होती, त्यात पण ही मला खूप काही चुकीची माहिती देत होती आणि जेव्हा मी सर्च करत होती ना तर वेगळंच काहीतरी निघत होता. म्हणजे हिला सुरुवातीपासून कधीच वाटलं नाही माझं चांगलं व्हावं. हिनी एक माझा कंटेंट म्हणून वापर केला, हिनी प्रत्येकाला कंटेंट म्हणूनच वापर केलेला आहे. ह्या यूट्यूबसाठी हिनी अक्षरशः मैत्रीचा वापर केला आहे, अक्षरशः जन्म दिलेल्या लोकांचा वापर केलेला आहे, घरातल्या फॅमिली मेंबरच्या, आणि हिनी स्वतः जे जन्माला घातल्यात पोरं त्यांच्यासुद्धा हिनी फक्त आणि फक्त यूट्यूबच्या व्हिडिओसाठी वापर केलेला आहे, सोशल मीडियासाठी वापर केलेला आहे. हिला कुठून ना कुठून पैसे कसे येतील हाच एक हिचा टार्गेट असतो. ही पैसा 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 करू करूच जाणार आहे.
सत्यानाशी बाई, कोणता तो काळा दिवस होता माझ्या आयुष्यामध्ये ही आली काय माहिती. खूप म्हणजे असा खूप स्वतःवर पस्तावा होतो मला जेव्हा लोक, मी कोणाला अशी भेटायची ना, खूप साऱ्या लेडीज होत्या, तुम्ही बघितल्या असणार, मी व्हिडिओ पण बनवायची ज्यांना भेटायची त्यांच्यासोबत, तर त्या लेडीज मला असं समजावून सांगायच्या की करिश्मा तू एवढी साधी भोळी आहे, तू तुझं तुझ्या कामामध्ये राहते आणि तू त्या तिसऱ्या व्यक्तीसारखी का व्हिडिओ बनवते, ते असं आम्हाला तिचे व्हिडिओ अजिबात आवडत नाही, पण उगं बघायचे म्हणून बघायचे, टाइमपास म्हणजे टाईम जात नाही म्हणून हिचे व्हिडिओ बघायचे आणि तिचे व्हिडिओ बघतो आम्ही, खूप म्हणजे असे विचित्र व्हिडिओ असतात, काय तिचे थंबनेल असतात आणि तू स्वतःची इमेज का खराब करून घेते अशा व्यक्तीचे नाव जोडून. तरी मी तिला कधीच सांगितलं नाही का तर तिचं मन दुखन म्हणून, तिचा मन दुखायला नको या गोष्टीसाठी मी खूप प्रयत्न केले, खूप काही गोष्टी लपवून ठेवल्या. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येणारे लोक मला सांगायचे सगळं कर पण तिच्यापासून 10 हात लांब राहा. आणि अजून एक गोष्ट, ही बोलली होती कोणत्या तरी बाईच्या भावाशी माझ्या लग्नाची गोष्ट चाललेली होती, तर त्या बाईनी मला ज्यावेळेस किरण माझ्या लाईफमध्ये नव्हता त्या बाईनी मला कॉन्टॅक्ट केला होता की करिश्मा माझा असं असं भाऊ आहे, तर मी तुझे व्हिडिओ बघते आणि मला आवडेल तू माझी वहिनी होशील, तर तुला योग्य वाटते का मला सांग, असं तिने बोललं होतं. मग तिथून सुरुवात झाली होती बोलायला, थोडंसं मी बोलली होती आणि फर्स्ट अँड लास्ट टाईम त्या बाईसोबत, त्या बाईचं नाव नाही आठवत पण शक्यतो ती मुंबईची होती. तर त्या बाईचं माझं बोलणं झाल्यानंतर त्या बाईने मला हे सांगितलं की ती जे घाण आहे वासमारी हगरी, तिच्यापासून तू सावध राहा म्हणे, आम्ही तिचे व्हिडिओ बघतो पण तू, आम्ही सगळं एक्सेप्ट करू पण त्या तसल्या घाणीसोबत तू कॉन्टॅक्ट ठेवायचं नाही म्हणे. आणि ही बोलते की तिने सांगितलं की मी तिचा यूट्यूबसाठी वापर करते. अगं किती खोटं बोलशील, तुझ्या यूट्यूबसाठी वापर करायची गरजच काय आहे? यूट्यूबवर एवढा ऊत आलेला आहे ना, व्हिडिओसाठी कोणती गोष्ट आपल्याला नाही समजली तर ते यूट्यूबवर आपण बघू शकतो. आणि तू आजपर्यंत मला कोणती योग्य माहिती दिलीस गं यूट्यूबबद्दल? आता मला या व्हिडिओतून फक्त एवढंच सांगायचं आहे, ही जे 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 आरोप माझ्यावर लावत आहे हे ऑलरेडी सगळे कांड करून बसलेली आहे. हे मला बोलते की मी खोटारडी आहे, हे किती खोटं बोलते, हिचा प्रत्येक व्हिडिओ खोटा नाटा असतो, हिच्या कोणत्याही व्हिडिओमध्ये खरेपणा नाही. मला हा विषय घ्यायचा नव्हता पण आता काय हिने सुरुवात केली, सुरुवात तर केली, पहिला व्हिडिओ बनवला, दुसरा, तिसरा, चौथा, असे किती न जाणे व्हिडिओ बनवले हिने माझ्यावर. त्यानंतर कित्येक लाईव्ह घेतल्या, कित्येक कम्युनिटी छापल्या. हिला फक्त पैसा दिसायला लागला म्हणून एखाद्या निर्दोष स्त्रीला हिने बदनाम केलं. मग हे कितपत केलं, मग मी का चूप राहू आता? मग हिचे खरेपणा मला समोर आणायलाच लागेल ना. हिचा प्रत्येक व्हिडिओ, मी हिच्या घरी जेव्हा गेली होती ना तर मी सगळं डोळ्यांनी बघितलं, हिचा सगळा अनुभव घेतला, मला तेव्हा समजल्या सगळ्या गोष्टी की म्हणजे ही बाई काय, तेव्हापासून ही खरं तर मनातून उतरली. पण काय करता, परत असं होईल की बघा माझ्या घरी आली, माहीत नाही का बरं आता बोलत नाही वगैरे, म्हणून मी हिच्याशी डायरेक्ट बोलायचं नाही सोडलं. पण मला एक गोष्ट कळून चुकली की हिचे प्रत्येक व्हिडिओ हे खोटे असतात. ही कशी प्लॅनिंग करून व्हिडिओ करते सगळ्या गोष्टी समजल्या. आली वेळ तर मी प्रूफ दाखवणार, ते तुला पोलीस स्टेशनमध्ये दाखवते बरं का. इथं काय तुझ्यासारखे तमाशे नाही करत, दुसऱ्यांची इज्जत घालणं मला जमत नाही, पण आता तू मला बोलायला मजबूर केलं आहे ना, त्यामुळे मी बोलत आहे. हिचा प्रत्येक व्हिडिओ हा ठरवून केलेला असतो. हे नवरा बायकोचे भांडणं, तो वासमाऱ्या जातो येतो जातो येतो, हे कमसे कम आत्तापर्यंत 10 वेळेस घडलेलं असेल. त्यानंतर हिचं जे एकदम ते कॉन्टॅक्ट आहे ना रडापडीचा, ते तर मग विचारूच नका, ते तर एकदम म्हणजे लावून केलेलं असतं, समजून घ्या. एवढे खोटे हिचे व्हिडिओ असतात, मग हिच्या व्हिडिओमध्ये काय खरेपणा आहे सांगा बरं. तुम्ही मला नावं ठेवता, ठीक आहे, मला नाव ठेवा, माझं काहीच म्हणणं नाही आहे. तुम्ही मला वाईट कमेंट करा, कारण माझं जे आहे ते रियालिटी दिसते जगाला. मी कोणत्याही गोष्टी लपवून ठेवल्या नाही. मी जर खोटी असती ना किरण, हा मॅटर मी कधीही सोशल मीडियावर आणलाच नसता. पण तरीही मी ठीक आहे, मला ही गोष्ट मान्य आहे की मी लग्न न करता त्याच्यासोबत राहिली किंवा राहते इथपर्यंत ठीक आहे, पण त्यालाही कारण आहे. त्याच्यासोबतच राहिली ना, त्याच्यासोबतच राहते ना, असा तिसरा व्यक्ती तर आयुष्यात नाही घेऊन आली. मी जर चुकीची असती तर तिसरा व्यक्ती असता. मी आजपर्यंत किती माणसं दाखवले माझ्या व्हिडिओमध्ये सांगा बरं, की मी या माणसासोबत राहते की त्या माणसासोबत राहते म्हणून. बोलताना जरा विचार करत जा. मी जरी हिनी काय केलं, दुसरा नवरा केला आणि तो येतो जातो येतो जातो, त्याच पद्धतीने एक प्रकारे किरण माझा दुसरा नवरा असं समजू शकता तुम्ही. समजू शकता म्हणजे काय, तो होणारच नवरा आहे. आता इथून पुढे त्यालाच नवरा करणार आहे आणि एवढा बाजार उठवलाच आहे तर ते तुम्हाला सत्यात उतरवून दाखवणार मी, ठीक आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की ही जे जगाला दाखवते ना स्वतःचे खरेपणा आणि दुसऱ्याचे खोटेपणा, त्याच्यातून एवढंच साध्य होतंय की ही किती खरी आहे आणि किती खोटी हे तुम्हाला समजलं असेल आता एवढं तरी. त्याच्यामुळं अंधभक्तांनो डोळे उघडा आणि बघा कोण खरं कोण खोटं. हिचा एक एक प्रूफ द्यायला लागली ना तर तुम्ही म्हणणार काय बाई आहे, नुसता व्हिडिओसाठी काहीही तमाशा करती, कोणालाही धरती, प्रत्येकावर व्हिडिओ बनवत बसते. आणि मला एक गोष्ट सांगा, हिचा रोस्टिंगचा चॅनल आहे का? हिचा ते काय म्हणता ते रिॲक्शन देतात बघा, ते रिॲक्शनचं चॅनल आहे का हिचा? हिचा चॅनल रोस्टिंगचा नाही, रिॲक्शनचा नाही, कोणतीही समाजसेविका नाही, हिच्यात कशातच काही नाही हिचं. मग हिनी माझ्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचे काय संबंध होता हिला? म्हणजे माझ्या घरातले मॅटर, माझे पर्सनल मॅटर होते, आमचे जे काही असेल फॅमिली मॅटर होता, हिला मध्ये पडायची काही गरज होती का? आणि राहिली गोष्ट अजून एक, ही बोलते की माझ्या घरी आली, खाल्ली पिल्ली, राहिली, हागली मुतली, तर तू नाही आलीस का? तू तर एकदा सोडून दोनदा आलीस माझ्याकडे, पण मी लोकांना असा दिखावा नाही दाखवला तुझ्यासारखं की बाबा ही येऊन राहून गेली माझ्या घरी, खाऊन गेली. मला ही गोष्ट काढायची नव्हती बरं का, पण आता तू मला मजबूरच केलंय तर सांगते. खडकवासल्याच्या रूमवर तू माझ्या आली होतीस हे तू स्वतःच्या तोंडाने सिद्ध केलंस. त्यानंतर किरण होता रूमवर, बरं ठीक आहे चल ॲग्री करू या गोष्टीला, पण किरण तुला एवढा लांबून घ्यायला आला होता. किरणनी तुला ते कोणतं मॅटर होतं तुझं, मला नाव येत नाही, पण एक मॅटर आहे तुझं ते गच्ची प्रकरण म्हणलं, त्या केसमध्ये किरणनी तुला काय काय मदत केली हे पण सांग लोकांना. तुला एवढ्या लांबून घ्यायला आला होता, त्यानंतर तुझी खातिरदारी कशी केली, तू घरी आल्यानंतर म्हणजे माझ्या रूमवर आल्यानंतर माझ्या पोराला हे नाही आवडत, मला कडकच पाणी लागते आंघोळ करायला, मला अमकं, तू किती नाटकं केलेस ग. इन मिन मोजून 4च तास राहिलीस माझ्या घरी, म्हणजे थांबलीस. मी म्हणत नाही असं झोपली वगैरे म्हणून, पण तू जेवढं टाईम राहिलीस तेवढ्या टायमामध्ये तू किती नाटकं केलेस हे स्वतःला विचार. त्याच्यानंतर सर्वात अगोदर तू शिर्डीला पण आली होतीस, तेव्हा सुद्धा तू माझ्या घरी खाल्ली पेली हागली मुतली राहिली बसलीस ना, ते सगळं मग मी काढायला पाहिजे का? अगं तू एक बाई म्हणून तर चांगली नाही, आई म्हणून तर कुठंच चांगली नाही, बायको म्हणून तर तुझा सत्यानाशच आहे, पण तू एक माणुसकी म्हणून सुद्धा लायकीची नाही, कलंक आहेस तू, कलंक, धर्तीवर बोज. माणुसकीच्या नात्याने तरी खाल्लेलं पेल्लेलं काढायचं नसतं दलिंदर. आणि दुसरी गोष्ट, तू माझ्यावर जेवढे आरोप लावलेले आहेस ना ते सगळे तुझ्यावर लागू होतात, आणि हे आरोप खोटे याच्यासाठी होते हे सांगते मी, कारण जे काही माझ्या लाईफमध्ये आत्तापर्यंत घडलेलं आहे हे सगळ्या गोष्टी हिला विचारून केलेल्या आहेत मी. एकही गोष्ट मी माझ्या मनाने केलेली नाही. माझे जे व्हिडिओसुद्धा असायचे ना ते सुद्धा हिला विचारून असायचे, मी कसा थंबनेल देऊ, मग ताई सांगा मला, मग आज मी कोणता टॉपिक घेऊ, किंवा मी असा व्हिडिओ बनवला आहे त्याला मी काय टायटल देऊ, ह्या सगळ्या गोष्टी हिने सांगावा खरं आहे का नाही खोटं आहे. ही लई बोलते ना, रेकॉर्डिंग केले हिने, सगळ्या रेकॉर्डिंग वाजवल्या तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता सगळं काही उघडच आलेलं आहे. आता इथपर्यंत बोलली अक्षरशः मी अबोर्शन केलेले आहेत, तर चल ठीक आहे अबोर्शन केले, पण हे करायला कोणी लावलं हे पण तू सांग. हा सल्ला तूच मला दिला होता. आता ही गोष्ट मला क्लिअर करायची नव्हती पण करत आहे. ही बोलली होती की म्हणजे मी हिला सांगितलं आपलं जे मंथली स्त्रीचं प्रॉब्लेम असतं ते काहीतरी 2-4-8 दिवस एक्स्ट्रा झालं होतं, पण मला डाऊट आला होता. मग मी तिला शेअर केलं की ताई अशी अशी गोष्ट आहे, मी काय करू. हिने काय सल्ला द्यायचा बरं, ही म्हणली लवकरात लवकर होईल तेवढा लवकर तू टॅबलेट घे. मी म्हणलं टॅबलेट वगैरे नाही घेणार, कायदेशीर 2 महिना डिवोर्स होऊन जाईल, जर दोघं म्हणजे तो पण रेडी होता टकल्या आणि मी पण रेडी होती डिवोर्ससाठी, डिवोर्स होऊन जाईल 2 महिन्यामध्ये आणि मी लगेच किरणसोबत लग्न करील, काय गरज आहे टॅबलेट घेण्याची जर असं असेल बी तर. मला फक्त डाऊट होता हाय का नाही हे बी माहीत नव्हतं, तरी हिच्यासोबत मी कॉन्टॅक्ट केला होता. त्यावेळेस हिनी सल्ला दिला मला, ही गोष्ट मी प्रूफ करून दाखवेन पोलीस स्टेशनमध्ये. हिनी मला सल्ला दिला लवकरात लवकर तू टॅबलेट घे नाहीतर तुझे हाल माझ्यासारखे होतील. वासमाऱ्या कसा सोडून गेला पोरगं झाल्यानंतर, तसं किरण तुला सोडून जाईल आणि त्याच्यानंतर तू 2 लेकरं घेऊन एक याचा आणि एक त्याच्या सिग्नलला भीक मागशील. या लेवलवर ही बोलली होती थर्ड क्लास बाई. मग हिला माणुसकी आहे का? त्याच्यानंतर सांगण्यासारख्या हिच्याबद्दल खूप गोष्टी आहेत, पण जाऊ द्या आता हा व्हिडिओ मोठा होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे
माझं नाव घेतलं.
हां, किरणचं नाव घेतलं. मग हिचा किरणचं नाव घ्यायचा काय संबंध होता बरं? किरण काय गेला होता काय तिच्याकडं? मग मला हीच भाषा येते, मी बोलली ना तर जगाला दिसते, मग ही बोलते तेव्हा नाही दिसत का? ही किती सभ्य आहे, किती चांगल्या चांगल्या शिव्या देते, हिच्या शिव्या ते असं फुल पडतात ना, आमच्या शिव्या काय घाण पडते का? असं नसतं मित्रांनो, दोन्हीही बाजू बघत जा, एक बाजू बघून एकालाच टार्गेट करणं हे फार चुकीचं आहे. आणि किरणचं नाव घ्यायचा सुद्धा हिचा काही संबंध नव्हता.
ती म्हणते बोचऱ्या आणि बोचरीची लव्ह स्टोरी आणि ती सांग ना तिचा वाळकं बोंबील आणि तो पेताड त्याची लव्ह स्टोरी.
हा, हिची बी तर लव्ह स्टोरी होती ना.
मादर.
मग हिनी बी तर म्हणजे लव्ह मॅरेजच केलेली आहे ना. मग हिला दुसरे करतात तर ते लपडे दिसतं आणि हिने स्वतः केलं का प्रेम दिसतं का? बरं, तो बेवड्या जिंदगीलाही जाणार नाही आहे तुझ्या. तो बेवड्या आणि तुझी लव्ह स्टोरी तू सांगितलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे दुसऱ्यांना नावं ठेवू नको. आणि किरणचं नाव घेण्याचा तुझा काही संबंध नव्हता, कळलं का भटक भवानी? किरण लय आवडत असेल ना तर ये इकडं. आणि तू काय बोलली होतीस त्या दिवशी, तो समोर दिसला की चापट मारील, असं करील. तुझ्या दम असेल ना तू समोर ये आणि चापट मारून दाखव. तू चापट त्याला मारोस तर त्याने काही बांगड्या भरलेल्या नाहीये, तुझ्या कानाखाली द्यायला तो मागं पुढं बघणार नाही, कळलं का? हागरे, बोलताना जरा विचार करत जा, कोणाला बोलतोय काय बोलतोय. तो दारुडा तुझ्या नवरा, तो मार खाऊन घेत असेल तुया चपलानं मार खाऊन घेत असेल, कशा कशाने मार खाऊन घेत असेल तुया, म्हणून तू दुसऱ्यांच्या माणसाला तशीच बोलशील का? अरे लाज वाटते का तुला माणसांना बोलताना? दलिंदर, तुझं काही काम नव्हतं किरणचं नाव घ्यायचं, तरी सुद्धा तू त्याचं नाव घेतलेलं आहे ना, आता भुगत, तो पण केस करतो तुझ्यावर. आणि चांगली
माझ्या नावाचे लाईव्हवर किती पैसे कमवले तिने डॉलर.
हा, मग ती भिकारी आहे ना, मरमर करते, त्या डॉलरसाठी तर नाव घेतलंय, नाहीतर काही गरजच नव्हती. मला एक गोष्ट सांगा, जिथं माझे आणि माझ्या फॅमिलीचे मॅटर होते तिथं हिला घुसायचीच गरज काय होती? हिचा काही संबंध होता का? हिचं आणि माझं याच्यावर इंस्टाग्रामवर स्पष्ट बोलणं झालं होतं, इथून पुढं तुझं माझं काही नातं नाही, तू माझ्यावर व्हिडिओ बनवू नको, मी तुझ्यावर व्हिडिओ बनवत नाही. तरी सुद्धा हिने शेण खाल्लं, म्हणजे ही किती भिकारी आहे डॉलरची बघा. आणि माझ्याच आहे
न्यायाधीश आहे ती, न्यायाधीश त्यांना न्याय मिळवून देणार.
हा, ही जज आहे ना, जज न्याय मिळवून देते त्यांना. स्वतःच्या पोरीला आधी न्याय मिळवून दे, स्वतःला न्याय मिळवून दे. तू स्वतः गुन्ह्यांमध्ये फसलेली आहेस, मग दुसऱ्याला न्याय मिळवून देशील. आणि आता काय म्हणते, तिच्या नवऱ्याने मला व्हिडिओ बनवायला लावले होते, तिच्या नवऱ्याने तिच्या विरोधात व्हिडिओ बनवायला लावले होते म्हणून मी बनवले, नाहीतर मी हे मॅटर क्लोज करणार होती. तो तुला गु खा म्हणाल तर गु खाशील का? लहान आहेस का? अक्कल तुझी घास चरायला जाती का? त्यांनी म्हणले म्हणून तू व्हिडिओ बनवले ना, आता तो जातो जेलमध्ये का तू जाते ते बघ. भट्टक भवानी. चला, व्हिडिओ लई मोठा झालेला आहे आणि मला बाहेर जायचं आहे. तर फक्त एवढाच या व्हिडिओतून मला साध्य करायचं होतं की ही जे बोलते दुसऱ्यांना, ही किती पाण्यात आहे हे आधी का बघत नाही? ते म्हणतात नाही का, मी सांगतो लोकायला शेंबूड माया नाकाले, तशी गोष्ट आहे हिची. हे स्वतः दुनियाभराचे कान करून बसली ना, आता दुसऱ्यांना नावं ठेवत फिरते. हिचा प्रत्येक व्हिडिओ ना व्हिडिओ खोटा असतो हे मी सांगते तुम्हाला. ज्यावेळेस हिच्या घरी गेली होती ना, एवढा ॲटिट्यूड दाखवत होती, बापरे, एवढा ॲटिट्यूड दाखवत होती, व्हिडिओ काढत होती आणि मी तिथं बसली असायची, पण मला व्हिडिओमध्ये नाही घ्यायची नाही. ही हगरी म्हणते मी झोपली राहायची. दाखव ना, एकतरी व्हिडिओ आहे का तुझ्याकडं झोपली राहायची? एक ज्या दिवशी काय माझं म्हणजे थोडंसं आजारपण आला होता, मी थोडीशी रात्री उशीर झाला होता झोपायला, 2 का 3 वाजले होते. मग 2-3 वाजता रात्री झोपल्यावर मला सांगा तुम्ही सकाळी लवकर उठणार आहे का? बरं, मी तरी सकाळी 6 वाजता उठली, 3-4 वाजता झोपून 6 वाजता उठली. मग नंतर आंघोळ वगैरे करून मला जे 10 वाजता झोप लागली, 10 ते 12 या टायमिंगमध्ये काहीतरी मी झोपली होती. मग बरोबर आहे, माणसाची झोप नाही होणार तर झोपणारच ना. आणि ऑलरेडी मी खूप लांबचा प्रवास करून आलेली होती. ही प्रत्येक छोटी छोटी गोष्ट कशी रंगवू रंगवू त्याला मोठी करते ना, हे हिच्याकडून शिकावा. लाज वाटू दे तुला थोडीशी. आणि तू पण माझ्या घरी येऊन खाऊन पिऊन राहून हागून मुतून गेलेली आहेस हगरे.
आणि जे प्रोडक्ट तुम्हाला दिले होतेस ना, त्याचा एकही प्रोडक्ट मी यूज केलेला नाही आहे. जे साडी तुम्हाला दिली होतीस ना, तुझा उपकार माझ्यावर काहीच उपकार नाही आहेत तुझे. मी तुझं काही घेतलेलं नाही आहे एकटीने. तुला सुद्धा साडी आणली तुझ्या पोराला, मला म्हणायला नाही पाहिजे, खूप वाईट वाटते लहान लेकरांबद्दल, पण तुझ्या पोराला सुद्धा मी कपडे आणलेले होते हे विसरू नकोस. आणि तू काय जगाला बोंबलत फिरते, माझं हे नेलं आणि ते नेलं, तू स्वतःहून दिलंस. कारण तू ते पण रेकॉर्डिंग वाजव, तुझ्याकडे रेकॉर्डिंग असेल ना. मी तुला त्या स्प्रेचं विचारलं होतं की ते स्प्रे कितीला भेटतं, तर तू काय बोलली होतीस, नाही नाही माझ्याकडे तसंही ऑलरेडी पडलेलं आहे आणि वास मार्या तर मला सोडून गेलेला आहे, त्यामुळे मी कोणाचे केस काढत बसू, तर तू हा स्प्रे घेऊन जा असं बोलली होतीस, कळलं का? तू वाजव रेकॉर्डिंग एका बापाची असेल तर कुत्रे, मला हे नेलं आणि ते नेलं, तुझी एकही वस्तू मी वापरलेली नाही आहे. आली वेळ ना तू दिलेली साडी ती प्रमोशनची तुझ्या समोर जाडून देते. हगरे, तुझ्या प्रोडक्टची गरज नाही आहे मला, मला कशाची कमी नाही आहे, मला नसलं बी ना चालल, पण मी असलं कोणाचं फेकलेलं हे घेत नाही, समजलं का? तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे हगरीचं ओरिजिनल रूप आहे, बघून घ्या. आणि हगरीबद्दल मला काहीही बोलायचं नव्हतं, पण आता सुरुवात हिने केली, त्याच्यानंतर 1 2 3 4 10 दिवस मी शांत होती, अजून किती शांत राहायचं, त्यामुळे मी हे रिॲक्शन देते आता. आणि हे माझं काही रिॲक्शनचं किंवा रोस्टिंगचं चॅनल नाही आहे, फक्त हिचा ओरिजिनल रूप जगाला दाखवते मी आणि अजून दाखवत राहणार. जेवढं जेवढं मला आठवतं ना मी सगळं पुढं आणणार. आणि ही काय बोलते, ज्या दिवशी मला एवढी मारहाण झाली तर ती नाही झाली, सासरच्या लोकांनी हिला मारलं नाही, हेही गोष्ट मी लवकरच समोर आणणार आहे, ते पण रेकॉर्डिंग सहित. थांबा जरा, मला हळूहळू एक एक प्रूफ येऊन राहिलेत माझ्याकडे, जसजसे प्रूफ येतील ना तसतसे दाखवणार तुम्हाला. हगरी, तू किती सत्य आहेस ना हे जगाला दिसू दे आता, थांब जरा. चला मग बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.